या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, शिक्षक भरती टप्पा 2 साठीचे पसंतीक्रम जनरेट करून पण लॉक करण्याची सुविधा ही यापूर्वी 2 मे पर्यंत पण देण्यात आली होती. 2 मे पर्यंत ही मुदत होती आणि आपण सर्वांनी आपले पसंतीक्रम जनरेट करून पण लॉक केलेले होते. काही जणांचे पसंतीक्रम लॉक करायचे राहिले, काही जणांनी पसंतीक्रम जनरेटच केले नव्हते. परंतु 2 तारखेनंतर पुन्हा शासनाने ज्या संस्थांनी आपल्या जाहिराती एंट्री लेवलला ठेवल्या होत्या, त्या अपलोड झाल्या नव्हत्या, अशा संस्थांना आपल्या जाहिराती अपलोड करण्याची सुविधा दिलेली होती, संधी दिली होती आणि आज या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या. मग जाहिराती प्रसिद्ध झाल्यानंतर त्या जाहिराती ज्या काही नव्याने ॲड झाल्या आहेत त्या सर्वांना जर आपल्या प्रेफरन्समध्ये ॲड करायचे असतील तर त्यासाठीची सुविधा ही पवित्र पोर्टलला आजपासून ते 8 तारखेपर्यंत उपलब्ध आहे. मग जर तुम्ही यापूर्वी पसंतीक्रम लॉक केले असतील तरीही तुम्हाला आपले पसंतीक्रम आता पुन्हा एकदा अनलॉक करायचे, पुन्हा एकदा ते डिलीट करायचे आणि पुन्हा नव्याने जनरेट करायचे. म्हणजे ज्या नवीन जाहिराती आलेल्या आहेत त्या तुम्हाला त्या तुमच्या प्रेफरन्समध्ये येणार आहेत. आता या ठिकाणी बऱ्याच जणांच्या काही समस्या आहेत, काही अडचणी आहेत की जर समजा आम्हाला जे प्रेफरन्स आलेले आहेत ते द्यायचेच नसतील तर मग आम्ही पसंतीक्रम अनलॉक करावे का, डिलीट करावे का? तर याबद्दलच आपण या व्हिडिओमधून माहिती पाहणार आहोत. त्या बाबतीमध्ये अधिकृत असं नोटिफिकेशन हे तुम्हाला पवित्र पोर्टलला बघायला मिळेल. जर या ठिकाणी तुम्ही बघितलं तर यासाठीचे जे बुलेटिन आहे ते ऑलरेडी प्रसिद्ध झालेलं आहे, म्हणजे आजच प्रसिद्ध झालेलं आहे. आणि यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे त्या ठिकाणी पाहूया. बघा, या ठिकाणी याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे बघा की या ठिकाणी टप्पा 2 आहे, पसंतीक्रम जनरेट करून तुम्हाला लॉक करायचे आहेत. परंतु जर या ठिकाणी 5/5/25 रोजी पोर्टलवरती ज्या काही पण नव्याने जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत तर यासाठी जर तुम्ही इच्छुक नसाल, म्हणजे या ठिकाणी बाबा मी आधी पसंतीक्रम लॉक केलेत, मला आता करायचेच नाहीत नव्याने, तर या ठिकाणी तुम्ही 25/4/25 रोजी प्रसिद्ध झालेल्या जाहिरातींचे प्राधान्यक्रम जनरेट करून तुम्ही लॉक केले असतील तर आता तुम्ही काहीही करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे तुम्ही आता इथून पुढे नव्याने पसंतीक्रम डिलीट करणं किंवा परत ते जनरेट करणं अजिबात आवश्यकता नाही. तुम्हाला जर ज्या नव्याने जाहिराती आल्या त्यासाठी पसंतीक्रम द्यायची नसते, तुम्ही कोणतीही प्रोसेस करू नका. परंतु जर तथापि उमेदवारांनी कोणत्याही कारणास्तव लॉक केले प्राधान्यक्रम अनलॉक केले असतील तर ते पुन्हा लॉक करणं आवश्यक आहे. परंतु समजा तुम्ही काही कारणास्तव अनलॉक केले, म्हणजे बघा की तुम्ही पसंतीक्रम अनलॉक केले परंतु तुम्ही ते डिलीट नाहीत केले आणि तुम्हाला नंतर असं वाटलं की बाबा चला आता मला जे नवीन जाहिराती आल्या त्या द्यायच्याच नाहीत, तर मात्र तुम्हाला ते अनलॉक केल्यामुळे तुम्हाला ते परत एकदा लॉक करावे लागतील. म्हणजे तुम्ही या प्रक्रियेमध्ये पण राहणार आहेत. अन्यथा या ठिकाणी तुमचा विचार या पुढील कार्यवाहीसाठी केला जाणार नाही. जर तुमचे चुकून प्रेफरन्स अनलॉकच राहिले तर त्याचा विचार तुम्हाला पुढील भरती प्रक्रियेसाठी होणार नाही. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण पसंतीक्रम जर तुम्हाला नव्याने जनरेट करायचे नसतील तर करू नका, आहे तसेच ठेवा. परंतु या ठिकाणी बघ, माझं असं वैयक्तिक मत आहे बघा, विदाऊट इंटरव्ह्यू जे काही जाहिराती आहेत त्या 4 जाहिराती आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या आहेत, भंडारा जिल्हा परिषद असेल, गोंदिया जिल्हा परिषद असेल, तर मग विदाऊट इंटरव्ह्यूचे जे काही पसंतीक्रम आहे ते तुम्ही नक्की सर्वांनी काय करा, डिलीट करा आणि अनलॉक करून डिलीट करा आणि पुन्हा एकदा जनरेट करा. त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित 1-2 जिल्हा परिषदा येतील. कारण काय होतं की या ठिकाणी तुम्ही कंटाळा करणार की म्हणजे चला बा मला काय पसंतीक्रम लॉक करायचे नाहीत. तुम्ही विथ इंटरव्ह्यूचे एक वेळेस करू नका, परंतु विदाऊटचे करा. त्याच्यामुळे तुम्हाला 1 किंवा 2 जिल्हा परिषदा येतील. आणि भंडारा जिल्हा परिषदमध्ये मला असं वाटतं की 144 जागा आहेत पहिली ते पाचवीसाठी, आणि मग तुम्हाला त्याचा फायदा नक्की होणार आहे. आणि तुम्ही कंटाळा केला तर भविष्यामध्ये असं होऊ शकतं की ज्यावेळेस मेरिट डिक्लेअर होईल त्यावेळेस तुम्ही फक्त हे पसंतीक्रम नाही दिले म्हणून तुमचं सिलेक्शन होणार नाही. कारण ज्यांनी पसंतीक्रम दिले फक्त तेवढ्यांनाच त्या संस्थेसाठी, त्या जिल्हा परिषदेसाठी विचार केला जाईल. तुमचा जास्त मार्क असून सुद्धा विचार होणार नाही, कदाचित तुमचं सिलेक्शनच होणार नाही. आणि मग आपण पसंतीक्रम फक्त डिलीट करायचे होते, ते परत असाइन करायचे होते जनरेट करून, एवढीच प्रोसेस तुम्हाला फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये तुमचं विदाऊट इंटरव्ह्यूचं जर तुम्ही व्यवस्थित केलं तर मोजून तुमचं 5 मिनिटांमध्ये जे असाइन वगैरे करण्याची प्रोसेस आहे ती लॉक करण्याची प्रोसेस होऊ शकते. म्हणून फक्त या ठिकाणी करायचं नाही, इच्छा नाही म्हणून असं करू नका. तर तुम्हाला या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूचा काही तुम्हाला प्रॉब्लेम नाही. विथ इंटरव्ह्यूचे भरपूर संस्था असतात, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की मला त्याला काही करण्याची आवश्यकता नाही, तर तुम्ही ते अनलॉकच करू नका, तुमच्या आहे तसे ठेवा. आणि जर त्या ज्या काही नवीन जाहिराती आल्यात, जर तुम्ही पाहिलं की ज्या विथ इंटरव्ह्यूच्या ज्या काही जाहिराती आहेत त्या 61 जाहिराती आहेत. त्याच्यामध्ये बघा की तुमच्या गावाजवळ किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये आसपासची एखादी अशी संस्था आहे का की या ठिकाणी तुमच्या त्या ठिकाणी जागा असतील, तर तुमच्या विषयाच्या जागा असतील, तुमच्या काच्या जागा असतील तर पसंतीक्रम जनरेट करा, कारण तुम्हाला ती जवळची संस्था या ठिकाणी कधीही परवडेल जर तुम्ही खूप लांबच्या संस्था दिलेल्या असतील तर. आणि मग या ठिकाणी अजून सुद्धा बऱ्याच जणांना वाटत असेल की बाबा मला द्यायच्याच नाहीत काही जरी झालं तरी, तर तुम्ही अनलॉक करण्याची आवश्यकता नाही, आहे तसे तुमचे पसंतीक्रम पार राहू द्या, काही अडचण येणार नाही. तर बघा अशा पद्धतीने ज्या उमेदवारांना असं वाटतं की आम्हाला पसंतीक्रम जे दिलेले आहेत ते आहे तसे ठेवले तरी चालतील का, तर आहे तसे ठेवले तरी चालतील, परंतु सगळा विचार करा आणि नंतर तुम्हाला काय करायचं ते बघा, कारण तुमच्या हातामध्ये अजून 2 दिवस आहे. अन्यथा फक्त कंटाळा म्हणून तुम्ही काही गोष्टी केल्या तर भविष्यामध्ये तुम्हाला खूप मोठं पण नुकसानीला सामोरं जाऊ लागू शकतं. तर तुम्ही जर टेट 3ची तयारी करत असाल तर तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच तुम्हाला घ्यायची असेल तर एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही फक्त 1000 रुपयामध्ये ही बॅच जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी हे विषय IBPS pattern अनुसार शिकवले जातील. आणि तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल तर ऑनलाईन अभ्यास नावाचं ॲप्लिकेशन किंवा ऑनलाईन अभ्यास ही जी काय पहा वेबसाईट आहे ती तुम्ही प्ले स्टोअरला किंवा ऑनलाईन अभ्यासाचं प्ले स्टोअरला टाका, onlineabhyas.com अशी वेबसाईट तुम्ही पहा गुगलला सर्च करा, तुम्हाला टेस्ट सिरीज पहा जॉईन करता येतील, ज्याच्यामुळे तुमची पहा प्रॅक्टिस होणार आहे. तर बघा, आपण पवित्र पोर्टलला दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या काही नव्याने जाहिराती आल्या त्या तुम्हाला द्यायच्या नसतील तर पसंतीक्रम लॉक किंवा अनलॉक करण्याची गरज नाही. या बाबतीमध्ये पहा माहिती पाहिली आणि माझं मतही सांगितलं की या ठिकाणी तुम्हाला नेमकं काय केलं पाहिजे, ज्याच्यामुळे तुम्हाला भविष्यात कोणताही पहा तोटा सहन करावा लागणार नाही. फक्त तुम्ही एक एक गोष्ट फक्त केली नाही, ती म्हणजे तुम्हाला पसंतीक्रम फक्त अनलॉक करून ते पुन्हा एकदा जनरेट करायचे होते. तर तुम्ही सर्वशी विचार करा आणि तुम्हाला काय करायचे त्या गोष्टी 3 तारखे, सॉरी, 8 तारखेच्या आतमध्ये तुम्ही ते करून घ्यायचे आहेत. भेटू पुढे व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.